आज 19 फेब्रुवारी अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्ताने मेंगडेवाडी, तालुका आंबेगाव येथे मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना स्मारकाच्या चहूबाजूने आकर्षक रांगोळी रेखाटण्यात आली होती. तसेच महाराजांना पुष्पहार अर्पण करून जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव या अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन तुकाराम भोर, युवासेना जिल्हा समन्वयक सुनील गवारी, संचालक दशरथ मेंगडे, ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ मेंगडे, व्हाईस चेअरमन नवनाथ दांगट, अनिल मेंगडे, वनपाल दशरथ मेंगडे, सूर्यकांत मेंगडे, सागर रणपिसे, सुयोग मेंगडे, नामदेव मेंगडे, कौदरी मामा, ज्ञानेश्वर मेंगडे, मनोहर गवारी आदी मेंगडेवाडीतील ग्रामस्थ व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.